जाममुनी मोची समाज सोलापूर शहर व जिल्हा अध्यक्ष तथा सोलापूर महानगरपालिका स्थायी समितीचे चेअरमन देवेंद्र भंडारे यांच्या मार्गदर्शनाखाली व एन ए बी शिक्षण संस्था सोलापूरचे प्राचार्य प्राध्यापक नरसिंह आसादे, समाज सेक्रेटरी रवी म्हेत्रे, लिंगराज पोलेलू, माजी अध्यक्ष हनुमंतू सायबोळू, यल्लप्पा बुगले, वायप्पा म्हेत्रे, समाजाचे पदाधिकारी व्यंकटेश भंडारे, मच्छिंद्र लोकेकर, सनी शेट्टी, परशुराम वाघमारे, सिद्धराम म्हेत्रे, अनिल भंडारे आदींच्या उपस्थितीत मनपा आयुक्त शीतल तेली उगले यांना प्रत्यक्ष भेटून निवेदन देण्यात आले. सदर निवेदनात श्री जाममुनी प्रशालेचे माजी सेक्रेटरी तथा सोलापूर महानगरपालिका आरोग्य विभागाचे वैद्यकीय अधिकारी डॉक्टर पोल्लेलू वायच यांच्यावर कोरोना काळात नियुक्ती नसलेले ठिकाणचे चुकीचे व असंबंधित कारणाने तत्कालीन आयुक्त पी शिवशंकर यांनी विना चौकशी समिती गठीत न करता, आरोग्य अधिकारी यांचा अभिप्राय न घेता अन्यायकारकरित्या आरोग्य विभागातून सेवेतून कमी केल्याने हा अन्यायकारक निर्णय रद्द करून वैद्यकीय अधिकारी डॉक्टर पोलेलो वायच यांना पूर्ववत आरोग्य विभागामध्ये सेवेत सामावून घेण्यासाठी आरोग्य विभागाने पाठवलेल्या प्रस्तावाला मनपा आयुक्तांनी मान्यता देऊन योग्य तो न्याय मिळवून द्यावा, यासाठी आमदार नरसय्या आडम यांनी मनपा आयुक्त शीतल तेली उगले यांच्याकडे रीतसर लिखित स्वरूपात निवेदनाद्वारे मागणी केली आहे.